चिदंबर नमस्तेस्तु चिंतितार्थ प्रदायिने औदुंबर सदावासा चिदंबर नमोस्तुते. सर्व साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. जय चिदंबर. बुवा महाराजांनी पाठवलेलं अभंग पाहूया आणि त्याचं चिंतन करूया, मनाला वळण घालूया. आपण म्हणतो कळतंय पण कळतंय पण वळत नाही, म्हणजे काय? आपल्याला सगळं माहीत आहे पण वळत नाही. का बरं वळत नाही? मनाला वळण लावण्याची सवय करावी, मनाला बांधण्याचा प्रयत्न करावा. ज्याचा लक्ष स्वामीकडे तो लक्षाधीश, म्हणजे लक्ष संपूर्ण एकाकडे केंद्रीकरण करणे, तेव्हा हे सुसाध्य होईल. काय म्हणतात राजारामजी महाराज? जाऊनी कल्पवृक्षापासी म्हणती दुःख दे आम्हासी, तैसी गती मानवासी धरती कामना जीवासी, देवत्यासी काय करी दुःख मागती भिकारी, म्हणे चिदंबरदास काम असे त्या मूर्खास. काय म्हणतात बघा, कल्पवृक्षपासी. कल्पवृक्ष काय आहे? जे जे आपण मागणार ते देणार असा तो कल्पवृक्ष आहे. कल्पवृक्षाच्या खाली, कल्पवृक्षाला माहीत नाही तुम्ही काय मागताय त्याच्याकडे जाऊन, जे तुम्ही मागाल ते ते देणार आहे कल्पवृक्ष. असा तो कल्पवृक्ष. कल्प म्हणजे नाना इच्छा, जे मागणार ते देणार ते. मग इथे कल्पवृक्ष कोण आहे? गुरु. गुरु किंवा सद्गुरूला कल्पवृक्षाची उपमा दिली आहे. तो तर खरा तर कल्पवृक्षाच्या पलीकडे असतो, तरी सुद्धा आपल्या मनाला बोध करण्यासाठी गुरु गुरुला सुद्धा आपण कल्पवृक्षाची उपमा देतो. आता कल्पवृक्षाकडे जाऊन आपण काय मागतोय? दुःख दे आम्हासी. दुःख म्हणजे काय? आमच्याकडे हे नाही, आमच्याकडे ते नाही, आम्हाला हे हवंय. हे जे कल्पना करून आपण जातो की मला हे हवंय ते हवंय, ते दुःखाला कारणीभूत होणार आहे. आणि त्या वस्तू आपण जाऊन कल्पवृक्षाकडे मागतो, म्हणजे सद्गुरूकडे जाऊन आंबील मागल्यासारखं होतं ते. आंबील तुच्छ वस्तू मागितल्यासारखं होतं. आणि म्हणून तैसी गती मानवासी धरिती कामना जीवासी. ह्या जीवाला जन्मजन्मांतराच्या वासनाच्या बीज जे दडलेले आहेत, गुरुला बघितलं, सद्गुरूला बघितलं, पळत सुटतो आपण. आमचं हे काम करून द्या, आमचं ते काम करून द्या, आमच्या मुलीला ॲडमिशन करून द्या, हे ते हे ते. हे जीव किती मागत असतो, ते मागायची गोष्ट आहे का? आपल्या प्रारब्धानुसार राजारामजी महाराज बनत सांगतात, देह देह देहाचे प्राक्तन म्हणजे देह प्रारब्धावर सोडून द्या. जे काय प्रारब्धानुसार आलेला आहे ते आपल्याला भोगावंच लागणार आहे. त्यात परमात्मा चिदंबरा तुझ्या इच्छेने सर्व काही चालू आहे रे, आणि मी हे आनंदाने तुझा प्रसाद म्हणून स्वीकार करतोय म्हटल्यावरती ते प्रारब्ध भोगताना सुद्धा आपण नेहमी आनंदात राहू. पण ह्या मानवाला कशी इच्छा आहे, ते प्रारब्ध आपल्याला भोगायला नको. पापकर्म करण्याचं काही सुटत नाही आहे आपलं. जन्म जन्मांतर ते काय होतोय, पापाचे गाठोडे जास्तच होतोय. मग प्रारब्धात आलेले भोग दुसरे कोण भोगणार आहे, ते आपल्यालाच भोगावे लागतील. म्हणून या जन्मी तरी हे ओळखून आपण आपलं काय आहे मन चिदंबराशी बांधून दिलं तर आपल्याकडून असे कर्म होणार नाही किंवा आपण दक्षता घ्यावी. आता तरी या जन्मात मी सुधारण्याचा प्रयत्न करू, म्हणजे पुढचे जन्म माझे काय होणार की कमीत कमी ह्या सगळ्या वासना माझ्या जळून जातील. देव त्यासी काय करी दुःख मागती भिकारी. काय करणार देव त्याला? आपण जाऊन त्याच्या पुढे भिखारी होऊन ह्या सगळ्या वस्तू, त्रैलोक्याचा राणा आपल्याला ब्रह्मांड देऊ इच्छितो, ब्रह्मज्ञान देऊ इच्छितो, आत्मज्ञान देऊ इच्छितो, आणि आपण भिकारड्यासारखे जाऊन त्याच्याकडे काय वस्तू मागतोय? एक गाडी, एक बंगला, एक ॲडमिशन, एक सीट, ह्या वस्तू, नाहीतर इच्छा, नाहीतर हे दे, नाहीतर मानसन्मान पाहिजे. मानसन्मान सुद्धा भिकाऱ्यासारखेच मागण्यासारखीच गो गोष्ट आहे. मला त्यांनी मान दिलं पाहिजे, मला सन्मान दिलं पाहिजे, माझ्या गळ्यात हार घातलं पाहिजे. ह्या सगळ्या काय आहे? ह्या सगळ्या तुच्छ वस्तू आपण जाऊन देवाकडे भिकाऱ्यासारखे मागतोय आणि रस्त्यावरच्या भिकाऱ्याला नावं बोटं ठेवतो आपण. काय म्हणून? भिकारी आहे, हट्टाकट्टा आहे तरी भीक मागतोय. अरे आपण काय करतोय मग? आपण सुद्धा हट्टेकट्टे आहोत. आपल्या देवाने सर्व काही दिलेलं आहे, घर दिलेलं आहे, चांगले चांगलं हे दिले, संसार दिलेला आहे, तरी सुद्धा आपली हाव सुटत नाहीये. मग रस्त्यावरच्या भिकाऱ्याला नावं बोटं का ठेवा बरं आपण? तो सुद्धा चिदंबर स्वरूप आहे भिकारी, मग त्याला नावं बोटं आपण का ठेवतोय? ज जगत सर्व सृष्टी चराचर सृष्टी चिदंबरमय झाली, मग तो भिकारी त्याच्यात येत नाही का? तो सुद्धा चिदंबर स्वरूप आहे, त्याच्या कर्मानुसार भिकारी झालेला आहे तो. म्हणून आपण अरे तुरे हडतूड केलं तर आपल्याला सुद्धा भिकाऱ्याचा जन्म घ्यावा लागणार आहे. आपण काय फक्त नुसतं चांगला ड्रेस घालून आपण आपण सुद्धा भिकारीच आहोत. त्याच्याकडे दुःख मागती भिकारी म्हणतात राजाराम महाराज. आपण काय करतोय, जाऊन त्याच्या पुढे गाऱ्हाणे गातोय, दुःख आम आमच्याकडे हे नाही, आमच्याकडे ते नाही म्हणून आपण सुद्धा त्याच्यासारखेच जाऊन भीक मागतोय देवासमोर. जेव्हा देवाने सर्व काही आपल्याला दिलेलं आहे, सर्व काही सुंदर दिलेलं आहे, त्या सुंदरतेकडे न पाहता नुसतं दुःखाचे गाऱ्हाणे म्हणत असतो आपण. म्हणून आपल्याला भिकारी म्हटलेलं आहे राजाराम महाराजांनी. म्हणे चिदंबरदास काम असे त्या मूर्खास. मूर्ख म्हणतो राजारामजी महाराज, मूर्ख म्हणतायत या मनाला. काय काम वासना इतकी बलवत्तर असते, जन्म जन्मांतराच्या वासना असे एक दोनदा काय जपमाळ हातात एकशे आठ मणी फिरवले की जात नाही ते, कोट्यानुकोटी जप केले तरी सुद्धा जात नाही. इतके एका रोमारिन रोमरंध्रा छिद्रापासी अनंत कोटी अपराध माझे. मग ह्या काम वासना कसे जाणार? सारखं मागतच असलो की कधी जाणार हे काम असे त्या मूर्खाचं. काम वासना, कामिच्छा, हे पाहिजे ते पाहिजे, सर्व काही इच्छा, इच्छा म्हणजे काम, या सगळ्या वस्तू पाहिजे. जेव्हा अशी इच्छा धरतो तेव्हा कल्पवृक्षाकडे जाऊन सुद्धा आपण दुःखच मागतो आहे. आपण सुख मागावे म्हणजे काय? काय मागावे कल्पवृक्षाजवळ जाऊन? मग काय आपण ते विचार करूया. काय मागावं जाऊन? परमात्मा चिदंबरा, तू मला सर्व काही दिलेलं आहे. <clears throat> माझा हा जीवन तुझा कृपाप्रसाद आहे. माझा जीवन तुझ्या इच्छेने चालू आहे आणि जे काय तू नित्य माझ्या जीवनात घडवून आणतोय त्या तुझ्या इच्छेनुसार तुझी इच्छा मी स्वीकार करून तसा जगत आहे, जगण्याचा प्रयत्न करत आहे. सदा तुझी कृपा माझ्यावर असू दे परमेश्वरा. अशी कृपा कल्पवृक्षाजवळ आपण भाकावी जाऊन, तेव्हा कल्पवृक्ष तथास्तु म्हणतो, म्हणजे सद्गुरू तथास्तु म्हणतो आणि आपलं जीवन आनंदमय होणार. राजाराम महाराज चरणी अभंग पुष्प अर्पून लोका समस्ता सुखिनो भवंतु. जय चिदंबर.